तर आज आपल्या बाप्पांचा आजचा 10वा दिवस आहे आणि आज आपले बाप्पा घरी जाणार. तर आज खूप वाईट वाटतं आणि पुढच्या वर्षी बाप्पा लवकर या. हे आले फुलं पुष्कळताना.
आली आमची सुषमा त्यांच्या आई ना.
सुषमा त्यांच्या आई आले आमच्या.
आता उद्या दिसताय तुम्ही. हे का ना नक्की ते पण नाही माहिती असं झाला. मग यांना पण माहित
भांडीवाली भांडी घासतं आम्ही इथं भजी करतो.
आम्ही आणतो.
जेवायला बसले. मामा झाला. आमच्याकडे पाहुणे आले.
येऊ सफरचंद खाशील ना?
दोन जण
तिखट येशील ना?
मग बघला मी. मामा चाललाय. या करतात पांदे देवाला.
टाकल्या द्यावं.
आत्ता आले. आत आलेत काका. आपले बाप्पा जाणार आहेत घरी आणि आमची सर्वांची धावपळ चालू आहे. तुम्हाला दाखवी सगळ्यांची धावपळ. आता आरती होणार आहे. आरती. मोरया मोरया बोल.
गणपती आले गावाला.
बाप्पांची रांगोळी पण झाली आणि बाप्पा आता जातील आपले. बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या. मोरया मोरया लवकर या. तो पुढे.
गणपती बाप्पा
मोरया मोरया जय.
माझा मोरया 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 माझा मोरया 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 माझा मोरया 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 माझा मोरया मोरया मोरया.
बाजू.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, मंगलमूर्ती.
मोरया. आता
लावे.
गणपती बाप्पा.
हो, दोघं ना.
हा.
आता घेऊ चल आता मग.
घे थांब. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मंगलमूर्ती पुढच्या वर्षी. गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी. गणपतीचा जय जय. सगळ्यांचं ते विसर्जन चाललेले आहेत. बाप्पा पण गणपती बाप्पा.
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
गणपतीचा जय जयकार. मोरया मोरया जय. गावाला चैन पडेना.
आता कसं दाबू दाबू कांचा सफेद दाबू की सफेद.
गणपती गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया रे बाप्पा मोरया रे. आणि आता बाप्पा विसर्जनाला चालले. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तिकडे पण चांगली.
मोबाईल द्या इकडं.
मग आता घ्यायला लागलं नंतर.
कापूर देऊन.
तुम्ही नेऊ शकता पण.
ही समुंदराची लाट, देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात, देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा, ठेवा तो जीवन आमुचे. घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया मोरया मोरया, ठेवा बाप्पा मोरया मोरया मोरया.
लोक भेटले आमचे. आम्ही चाललो मंदिरात. अरे, मंदिरात चाललो आम्ही. तर आता गणपती विसर्जन झालेला आहे आपला बाप्पांचा आणि आम्ही चाललो आता घरी. आता आम्ही चाललो घरी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती चालले गावाला.
मोरया! मोरया! लवकर या.
गणपती चालले गावाला. एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी.
मोरया! आता आमच्या बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो घरी. गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी
लवकर या. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. बोल.
आताच आम्ही आलो घरी.
बाप्पा विसर्जन
विसर्जन झालेले आहेत आणि खूप वाईट वाटतं. आणि आमचं आलेले आहेत सगळे. आई चला आरतीला.
रिकामा झाला मकार, रिकामा झालंय घर.
माझ्याकडे काय दादा गणपती बाप्पा
मोरया. मोरया. आम्ही सगळे बसलो आता जेवायला. आम्ही सगळे आता जेवायला बसलो. बाप्पाचं विसर्जन झालंय.
जेवायला या.
आणि आता रिकामा झाला घर, रिकामा झाला मखार. आता पुढच्या वर्षी बाप्पा तुम्ही लवकर घरी या. आणि तुम्ही आमच्या ब्लॉगला लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका. आणि जर अजून पण कोणी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. बाय.